लोक स्टँडिंग नाही असं जरी म्हंटलं असेल तरी त्याचे चॅलेंज केलं होतं काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निवाडे फक्त दाखल केले होते पण ते म्हणे तुम्हाला लोकस्टँडिंग नाही पण रिप्रेझेंटेशन ऍक्ट प्रमाणे कॉन्स्टिट्युशन आहे हे ठरवण्यासाठी हायकोर्टाकडे जाण्यास त्यांनी तीन दिवसाची मुदत दिली आता हायकोर्टामध्ये पाच तारखेच्या आत आम्ही दाखल करू ते प्रकरण पण आता त्यांनी जी शिक्षेला स्थगिती मिळावी हा अर्ज त्यांच्यावर निर्णय द्यायला त्यांनी नकार दिला आज ते पाच तारखेला ठेवलं तर पाच तारखेला पुढे काय होतं आणि हायकोर्ट काय होतं आम्ही आपल्याला भूमिका कळवत आता हायकोर्टामध्ये जाणार का ना काय कारण पब्लिक आणि भारतीय घटनेप्रमाणे प्रत्येक सिटीजनला आणि नागरिकांना अधिकार आहे आपला प्रतिनिधी कसा असावा शिक्षा झालेला प्रतिनिधीला ठेवा की नाही त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याच्या मंत्रिपदावर ठेवायचं की नाही कारण वोटर लोक का अफेक्ट झाले त्याचे राईट्स ऑफ वोटर इज अफेक्टेड त्यामुळे आता ताबडतोब नक्कल द्यायला ला लावली आहे आज संध्याकाळी आमचे लोक प्रोसिड होतील मुंबईला उद्या किंवा परवापर्यंत दाखवून सुप्रीम कोर्टाचे जे आहे सुनील केदारच आहे सगळ्या आता लेटेस्ट संदर्भ संदर्भ सुनील केदार वर्सेस हे अंतुले बसून ही स्टे कन्व्हिशनला देऊन ये सस्पेंड करता येतो हे दोन्ही बाबी वेगळ्या आहेत समजून घ्या आणि त्याचं चांगलं इंटरप्रिटेशन सुनील केदार मध्ये केलेलं आहे त्यात असं म्हटलेलं आहे जरी तो आमदार असला महामंत्री असला तरी ही काही मुद्दा त्याला स्टे साठी होऊ शकत नाही दिस इज नॉट अ स्पेशल सर्कमस्टान्सिस टू ग्रँड स्टे आणि ऑन द कॉन्ट्री इट द ड्युटी ऑफ द गव्हर्नमेंट टू कीप अवे सच पर्सन हु कन्विक्टेड अवर क्रिमिनल बॅकग्राऊंड असं त्याचं ऑब्झर्वेशन आहे आपण बघावं पॅरा नंबर चाळीस मध्ये लोक स्टँडिंग असं जरी म्हंटल असेल तरी त्याचे चॅलेंज केलं होतं काही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निवाडे फक्त दाखल केले होते पण ते म्हणे तुम्हाला लोक स्टँडिंग नाही पण रिप्रेझेंटेशन ऍक्ट प्रमाणे कॉन्स्टिट्युशन आहे हे ठरवण्यासाठी हायकोर्टाकडे जाण्यास त्यांनी तीन दिवसाची मुदत दिली आता हायकोर्टामध्ये पाच तारखेच्या आत आम्ही दाखल करून प्रकरण पण आता त्यांनी जे शिक्षेला स्थगिती मिळावी हा अर्ज त्याच्यावर निर्णय द्यायला त्यांनी नकार दिला आज ते पाच तारखेला ठेवला तर पाच तारखेला पुढे काय होतं आणि हायकोर्ट काय होतं आम्ही आपल्याला कळवतो आपल्याकडे पुढची भूमिका हायकोर्टामध्ये जाणार ना काय कारण पब्लिक ऍक्ट पीपल ऍक्ट रिप्रेशन ऍक्ट आणि भारतीय घटनेप्रमाणे प्रत्येक सिटीजनला आणि नागरिकांना अधिकार आहे आपला प्रतिनिधी कसा असावा शिक्षा झालेला प्रतिनिधीला ठेवा की नाही त्याला शिक्षा झाल्यानंतर त्याच्या मंत्रिपदावर ठेवायचं की नाही कारण वोटर लोक अफेक्ट झाले त्याचे राईट्स ऑफ वोटर इज अफेक्टेड त्यामुळे आता ताबडतोब नक्कल द्यायला लावली आहे आज संध्याकाळी आमचे लोक प्रोसिड होती मुंबईला उद्या किंवा परवापर्यंत दाखवलं सुप्रीम कोर्टाचे जे आहे सुनील केदारच आहे सगळ्या आता लेटेस्ट संदर्भ संदर्भ सुनील केदार वर्सेस हे एआर अंतुले पासून ही स्टे कन्विक्शनला देऊन नये सस्पेंड करता येतो हे दोन्ही बाबी वेगळ्या आहेत समजून घ्या आणि त्याचं चांगलं इंटरप्रिटेशन सुनील केदार मध्ये केलेलं आहे त्यात असं म्हटलेलं आहे जरी तो आमदार असला महामंत्री असला तरी ही काही मुद्दा त्याला स्टे साठी होऊ शकत नाही दिस इज नॉट अ स्पेशल सर्कमस्टान्स टू स्टे आणि उलट ऑन द कॉन्ट्री इट्स ड्युटी ऑफ द गव्हर्नमेंट टू कीप अवे सच पर्सन हु कन्विक्टेड अवर क्रिमिनल बॅकग्राऊंड असं त्याचं ऑब्झर्वेशन आहे आपण बघावं पॅरा नंबर चाळीस मध्ये